आणि मित्रांनो, घरी जायच्या वेळेस बरोबर पावसाने हजेरी लावलेली आहे. वरती पाहिलं तर काळे काळे ढग पसरलेले आहेत आणि इथे बघा या आपल्या बंधाऱ्यामध्ये सर्व पाऊस जो आहे तो पडताना दिसतोय. इकडे सर्व जे आहेत ते झाडाच्या आडोशाला उभे आहेत आणि समोर जर पाहिलं तर सर्व पावसाचा आनंद घेत आहेत. सुंदर सुंदर सुंदर. हॅलो, गुड इव्हनिंग, नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे Kokani Kishor. संध्याकाळची वेळ आहे आणि गावाकडचं वातावरण आहे. पाठीमागे जर पाहिलं तर सर्व बच्ची मंडळी आहे ती तयार आहे, कारण मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून कोकणामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे नद्यांना पाणी जे आहे ते वाढलेलं आहे. गावी आल्यापासून ही जी छोटी मंडळी आहे ती आंघोळीसाठी दर दिवशी संध्याकाळी नदीवरती जाते आणि आज देखील तोच बेत केलेला आहे या लहान मुलांनी. आपली जी वरच्या पाण्यावरची नदी आहे तिला खूप पाणी आलेलं आहे आणि त्या नदीवरती जाण्यासाठी आम्ही सर्वजण निघालेलो आहोत. तर तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये एकंदरीत आमची नदी कशी आहे, नदीला पाणी किती आहे आणि एकंदरीत कोकणाचं वातावरण कसं आहे ह्या सर्व गोष्टी पाहायला भेटणार आहेत. तर ह्या सर्व मंडळींसह आपला आजचा व्लॉग होणार आहे, तर तुम्ही आजचा व्लॉग मिस करू नका. व्लॉग जो आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. समोर जे पाहत आहे ते आपलं घर आहे. इकडे आपली जी गाडी आहे जिच्याने आपण मुंबईला रात्री निघणार आहोत, हे आपलं हॉस्पिटल आहे आणि इकडे सर्व बच्चे कंपनी जी आहे ती देखील निघालेली आहे. एक एक करत सर्वजण आता निघालेलं होतं आपल्या वरच्या पाण्यावरच्या परिसरात. इकडे बघा सर्व पाणी जे आहे ते वाहून आलेलं होतं. जोरदार पाऊस पडला गेल्या आठवड्यात त्यावेळेस आणि खाली जे आहे ते नदीला भेटलं होतं. इकडे जीवक आहे, जीवक चल येतोयस ना, चलो. तर असे सर्वजण आम्ही निघालेलो होते वरच्या पाण्यावरती जाण्यासाठी. पाच ते दहा मिनिटात आपण आपल्या वरच्या पाण्यावरती पोहोचणार आहोत. नदी जी आहे ती इथे खालीच आहे, परंतु वरती जे आहे जे आपण प्यायचं पाणी भरतो त्या ठिकाणी आपण बंधारा बांधलेला आहे. बंधारा ओव्हरफ्लो झालेला आहे ऑलरेडी. खाली जे आहे ते मुलं आंघोळ वगैरे करतात आणि एन्जॉय करतात. सर्वजण बघा इकडे कधी एकदा वरच्या पाण्यावरती पोचतोय याची आतुरतेने वाट पाहत आहे. इकडे बघा सर्वजण रेडी आहे. जीवक आहे, इकडे सारा आहे, शनाया आहे आणि चारिका आहे. तिकडे हातामध्ये काठी घेऊन आपल्या आत्या आहे, वहिनी आहे. तिकडे आहे दिव्या, गौरवी, भाऊ आणि ताई. अरे ताई नाही आली, रागिणी ताई. प्रियांश चल. आणि हे वातावरण बघा, गवत देखील आलेलं आहे छोटं छोटं, पाऊस पडला आहे त्यामुळे. आणि वरती आकाशामध्ये पुन्हा काळे ढग जे आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे. काजूवरचे काजू जे आहेत ते आता उलागलेले आहेत आणि इकडे घनदाट असं पुन्हा जंगलाचा परिसर आहे, त्यातून आपण निघालेलो होते आपल्या वरच्या पाण्यावरती. इकडे मुलं बघा एक्सायटेड आहेत, पुढे पुढे धावत आहेत.
ही नदी बघा आपली वरून वाहत येते आणि इकडे खाली आपल्या घराच्या दिशेला वाहत जाते. इकडे आपली मंडळी जी आहे ती निघालेली आहे बघा, लाईनीशीर सर्व निघालेले आहेत ते नदीवरती जाण्यासाठी. सर्वजण निघालेले आहेत त्या लाईनीमध्ये वरच्या पाण्यासाठी. तिकडे प्रियांश बघा किती खुश झालेला आहे, मानसी दिदी बरोबर आहे. हा आपल्या मोठ्या आईचा बाग आहे. बाग आणि जंगल सर्व मिक्स झालेलं आहे, कारण आजूबाजूला सर्व झाडं जी आहेत ते इतर देखील वाढलेली आहेत. त्यामुळे या सुंदर अशा पाखाड्या बांधलेल्या आहेत नदीवरती येण्यासाठी. आणि ज्या ठिकाणी आपण पाणी पितो तिथपर्यंत ह्या पाखाड्या बांधलेल्या आहेत. ही आपली नदी आहे, तिला इतर छोट्या छोट्या नद्या भेटतात. ही एक नदी आहे समोरून आलेली, ती या नदीला भेटते. आणि असा हा एकंदरीत नदीचा प्रवाह त्यामुळे वाढतो आणि नदीचं पाणी जे आहे ते त्यामुळे वाढतं. फ्लो बघा पाण्याचा. मे महिन्यातलं दृश्य आहे हे. ओ बागेचा परिसर बघा, आपल्या आईच्या उंच उंच अशा ह्या पोपळीच्या बागा आहेत. त्याच्यामध्ये आंब्याची देखील झाडं आहेत आणि फणसाची देखील झाडं आहेत. ही जी जागा आहे इथे आपण प्यायचं पाणी भरतो. जे पाण्याच्या प्रवाहामुळे बघा जास्त फोर्स आला, त्यामुळे इकडचे चिरे जे आहे ते सर्व निघून गेलेले होते. मुलांनी सुरुवात केलेली आहे तिकडे पाण्यामध्ये जाण्यासाठी. इकडे प्रियांश बघा, प्रियांश पाण्यामध्ये जायला घाबरतोय कारण पाणी जे आहे ते थंड आहे. जीवकने सुरुवात केलेली आहे. तिकडे सारा, चारिका आणि शनाया यांनी पाण्यामध्ये उडी ऑलरेडी मारलेली आहे. इकडे दिव्या आणि मानसी कातलावरती बसून आनंद घेत आहेत गावच्या वातावरणाचा. आणि इकडे विशाल इकडे आपल्याला जॉईन झालेला आहे.
इकडे मुलांनी बघा मित्रांनो स्विमिंगला सुरुवात केलेली आहे छोट्याशा आपल्या बंधाऱ्यामध्ये. तिकडे सर्वजण बसलेले आहेत आणि इकडे लहान मुलं जी आहेत ते स्विमिंग करत आहेत. यांचं स्विमिंग इकडे चालूच राहील तोपर्यंत आपण वरती जाऊया. वरती आपला बंधारा आहे तो देखील बघून याऊया. चला, इकडे मानसी आहे माझ्याबरोबर आणि पाठीमागे इकडे मुलं जी आहेत ते पाण्यामध्ये आंघोळ वगैरे करतायत. समोर बंधारा बघा आपला, हा समोरचा आपला बंधारा आहे तो ओव्हरफ्लो झालेला आहे पावसामध्ये आणि तेच जे पाणी आहे ते इकडे खाली वाहून येतं नदीला, त्याच्यामध्ये मुलं इकडे आंघोळ करतायत. चला बंधारा आणि एकंदरीत आपली विहीर जी आहे ती किती भरले बघूया. इकडे पाठीमागे बघा आपल्या दादांचा फणस आहे, अद्याप त्याला फणस बाकी आहेत, तयार आहेत, अजून पिकलेले नाही आहेत. आणि हा समोरचा बंधाऱ्याचा परिसर बघा. वाव, बंधारा बघा आपला बंधारा आपला पूर्णपणे भरलेला आहे. हे जे दोन दरवाजे दिसतात तुम्हाला बंधाऱ्याचे, ते ओव्हरफ्लो झालेले आहेत. बंधाऱ्याला लागूनच आपल्या ही विहीर आहे, तिला किती पाणी आहे ते बघूया चला. वाव, सुपर्ब. निम्म्याहून अर्धी विहीर जी आहे ती भरलेली आहे. आणि इकडे जर आपण आतमध्ये गेलो विहीर पाहिल्यानंतर तर बंधाऱ्याचं पाणी बघा, पाणी अडलेलं आहे बंधाऱ्याचं. हा आपला बंधारा आहे बघा, इकडे पूर्णपणे भरलेला आहे बंधारा. पूर्णपणे आपला बंधारा जो आहे तो भरलेला आहे. आणि पाण्याची लेवल बघा, त्या दरवाजांपासून पाणी जे आहे ते इथे वरपर्यंत साचलेलं आहे. याच्यामध्ये आपण स्विमिंग करू शकतो, परंतु या बंधाऱ्यामध्ये आपण स्विमिंग आंघोळ वगैरे करू शकतो, परंतु पावसामुळे वरून जे पाणी वाहत आलं त्याच्याबरोबर सर्व जो कचरा आहे तो याच्यामध्ये बसलेला आहे. तो कचरा आपल्याला साफ करावा लागेल आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आंघोळ वगैरे जर करायची असेल तर ती करावं लागेल. सध्या याच्यामध्ये आपल्याला उडी वगैरे मारता येणार नाही. बंधारा खूप हा खोल आहे आणि आतमध्ये दगड देखील असणार आहेत, त्यामुळे साफ केल्यानंतर याच्यामध्ये आपण आंघोळ वगैरे करू शकतो. परंतु या बंधाऱ्यामुळे आपल्याला जे पाणी भेटतं मे महिन्यात ते मुबलक प्रमाणात भेटते सध्या मागच्या दोन वर्षापासून.
हाय से हाय. इकडे मुलं जी आहेत ते एन्जॉय करतायत. तिकडे गौरवी त्यांच्यावरती लक्ष ठेवून आहे आणि इकडे सर्वजण आलेले आहेत ते फोटोशूटसाठी. इकडे फोटोशूट करतायत कारण बंधारा जो आहे त्याचं दृश्य जे आहे ते मनमोहक आहे. मंडळी, कोकणामध्ये पावसामध्ये असं दृश्य जे असते प्रत्येक गावामध्ये असतं. तुमच्या गावामध्ये देखील असं दृश्य आहे का? असेल तर कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत नक्की सांगा. आणि मित्रांनो, घरी जायच्या वेळेस बरोबर पावसाने हजेरी लावलेली आहे. वरती पाहिलं तर काळे काळे ढग पसरलेले आहेत आणि इथे बघा या आपल्या बंधाऱ्यामध्ये सर्व पाऊस जो आहे तो पडताना दिसतोय. इकडे सर्व जे आहेत ते झाडाच्या आडोशाला उभे आहेत आणि समोर जर पाहिलं तर सर्व पावसाचा आनंद घेत आहेत. सुंदर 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 असं हे पावसाचं दृश्य आणि पावसामध्ये सर्वजण जे आहेत ते आनंद घेत आहेत. तिकडे जर खाली पाहिलं तर आपली छोटी मुलं जी आहेत तिकडे आत्या आहे, ते बघा खाली बंधाऱ्यामध्ये तिकडे आंघोळ करतायत. वरून मस्त थंडगार असा पाऊस पडतोय आणि या थंडगार पावसाचा थंड अशा पावसामध्ये आंघोळ घेऊन एन्जॉय करतायत ती सर्व लहान मुलं. थोडंसं पाणी जे आहे ते गढूळ झालेलं आहे त्यामुळे. आणि बंधाऱ्याचं दृश्य बघा, हे पावसाचा आजूबाजूचा परिसर बघा, मनमोहक असं दृश्य हे पावसामधलं. तर मित्रांनो, पाऊस पडला पंधरा वीस मिनिटं मस्तपैकी, त्याच्यामध्ये आपली पंधरा वीस मिनिटं थोडीशी आपला एन्जॉय थांबला होता, परंतु पावसाचा अनुभव जो आहे आणि आनंद आहे तो सर्वांनी घेतला. इथे सर्वजण जे आहे ते भिजलेले आहेत, ज्यांना भिजायचं नव्हतं ते देखील भिजलेले आहेत, कारण पाऊस देखील जोरात पडला होता. आणि आता आपण निघालेलो आहोत ते घरच्या दिशेने. आपण जवळजवळ दीड तास या ठिकाणी घालवलेला आहे. आणि इथे बघा पाऊस पडल्यामुळे वरचं जे पाणी आहे सर्व डोंगराचं पाणी जे आहे ते खाली उतरलेलं आहे इकडे आणि ते नदीला भेटत आहे. इकडे पूर्ण जमीन जी आहे ती पावसामुळे भिजलेली आहे आणि आनंदाने जी मुलं आंघोळ घेत होते ते आता थंडीमुळे कुडकुडू लागलेले आहेत. सर्वजण बघा एका रांगेत जे आहेत ते घराकडे निघालेले आहेत. इकडे आपले काही वाडीची घरं आहेत, तिकडे आपल्या दादा दादांचं घर आहे आणि समोर आपलं विहार आहे. हा रस्ता तिकडे जातो, आपल्याला इकडे आपल्या घरच्या दिशेने जायचं आहे म्हणून आपण खालच्या दिशेने आपल्या घराकडे निघालेलो आहोत. पाणी बघा, पाऊस पडल्यामुळे रस्त्यावरती पाणी जे आहे ते साचलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला पाय जो आहे तो सावकाश टाकावा लागत आहे.
हे आपलं हॉस्पिटल आहे आणि हॉस्पिटलच्या शेजारी आपलं घर आहे. हे आपलं घर आहे. काही लोक घरी गेलेले आहेत, परंतु आपण आता निघालेलो आहोत ते आपल्या विहिरीवर जाण्यासाठी. रस्ता बघा भिजलेला आहे. ए असते चला मुलांनो, पाय सरकेला. इकडे बघा सर्वजण निघालेले आहेत आणि अचानक जे आहे ते वातावरण जे आहे ते पावसामुळे बदललेलं आहे इकडचं कोकणामधलं. हो, ही नदी बघा, ही नदी खाली येते. इकडे हा आपला ब्रिज आहे. ही नदी वरून वाहत जी आहे ते आपल्या ब्रिजपर्यंत येते. हे आपलं घर आहे आणि हा जो आहे तो आपला ढव आहे. इकडे देखील आपण आंघोळ वगैरे करतो. हे बघा मोरीतून पाणी कसं वाहत आहे. तिकडे आत्ता पण आलेली आहे, ताई पण आलेली आहे. तिकडे गौरवी वहिनी आणि दिव्या देखील आहे प्रियांश बरोबर. आणि विहिरीला किती पाणी आहे ते देखील बघूया चला. ही आपली खूप जुनी विहीर आहे आणि तिच्यामध्ये पाणी किती वाढलेलं आहे ते बघूया पावसामध्ये. हो वाव, सुपर्ब. जेवढं असतं तेवढंच आहे. थोडीशी पातळी जी आहे ती वाढलेली आहे विहिरीची. आणि हा जो आहे तो आपला ढव आहे. खाली जाऊन बघूया ढवातलं पाणी किती आहे ते. हा बघा, हा आपला ढव आहे. ढवाला पाणी देखील वाढलेलं आहे आणि इकडे सर्व आपली चिल्लर पार्टी जी आहे ती आता ढवाकडे येत आहे बघा. ए असती अरे धावू नका. वरती आपली सर्व वाडीतली घरं आहेत. युवक, सारा, चारिका आणि शनाया. असते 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 असते. हा आपल्या बाबांचा भाग आहे बघा. आणि नदी जी आहे ती खाली वाहत वाहत निघून जाते. असं मित्रांनो हे कोकणातलं वातावरण आहे. पाऊस पडला की अतिशय सुंदर असं होऊन जातं. आपली वाडी आहे, वाडीच्या चारी दिशेला जंगल आहे, डोंगर आहेत आणि सुंदर अशा छोट्या छोट्या नद्या आहेत. त्याच्यामध्ये आपली घरं आहेत आणि या घरामध्ये आपण राहतो आणि एकंदरीत या निसर्गरम्य वातावरणात आपलं जीवन जे आहे ते घालवतो.
तर मित्रांनो, आपण आजच्या व्लॉगमध्ये पाहिलं, मुलांनी जिद्द केली आणि अचानक आपला प्लॅन ठरला आणि आपण आपल्या वरच्या पाण्यावरती गेलो. वरच्या पाण्यावरती लहान मुलांनी आंघोळ वगैरे केली. आत्या होती, ताई होती, यांनी आपला बंधारा पाहिला, आपली नवीन जी विहीर आहे ती पाहिली. अचानक पंधरा ते वीस मिनिटं जोरात पाऊस पडला आणि त्यामध्ये ज्यांना भिजायचे होते ते देखील भिजले आणि ज्यांना नव्हतं भिजायचे ते देखील भिजले. एकंदरीत असा जो एक्सपिरियन्स होता तो खूप छान होता. मुलांनी या व्लॉगमध्ये खूप एन्जॉय केलेला आहे. आजच्या व्लॉगमध्ये मित्रांनो मी आपल्याला आमची नदी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, आमच्या वरच्या पाण्यावरचा परिसर, आमची विहीर, आमचा डव आणि एकंदरीत आजूबाजूचा परिसर, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत नक्की कळवा आणि आपल्या कोकणी किशोर या चॅनलचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुर्तास मी याच ठिकाणी थांबतो. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओसह. Good bye.